डॉक्टर जे जे का कॉलेजमधील अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षानं आउटकम बेस्ड एज्युकेशन म्हणजेच ओबीई फ्रेमवर्क आणि ॲक्रिडेशन प्रोसेस या विषयावर तीन दिवसांची कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेसाठी प्राध्यापक सत्यध्यान चिक्केरूर, K L E Technological University, Hubli, Doctor Vinay Kulkarni, Professor, D Y Patil College of Engineering, Akurdi, Pune व प्राध्यापक मृणालिनी बुराडकर, Saint Vincent Pallotti College of Engineering and Technology, Nagpur हे प्रमुख मार्गदर्शक अभ्यागत अभ्यास अभ्यागतांना मार्गदर्शनासाठी मार्गदर्शन करण्यासाठी लाभले. डॉक्टर चिक्केरूर यांनी परिणाम आधारित शिक्षणाच्या प्रमुख पैलूंवर लक्ष केंद्रित केलं, तर डॉक्टर कुलकर्णी व प्राध्यापक बुराडकर यांनी अभ्यासक्रमाच्या निकालाची रचना आणि करावयाच्या उपक्रमावर लक्ष केंद्रित केलं. आजच्या बदलत्या शैक्षणिक आणि औद्योगिक जगात गुणवत्तापूर्ण शिक्षणाची गरज वाढली आहे. या गरजांची पूर्तता करण्यासाठी आउटकम बेस्ड एज्युकेशन म्हणजेच ओबीई ही संकल्पना विकसित झाली आहे. ओबीईमध्ये विद्यार्थ्याचं ज्ञान, कौशल्य, दृष्टिकोन आणि नैतिक मूल्य या सर्व बाबींचा विचार केला जातो. ओबीई प्रणाली अंतर्गत शिक्षण घेतलेले विद्यार्थी अधिक स्वतंत्र विचार करणारे, समस्यांवर उपाय शोधणारे आणि नैतिकदृष्ट्या जबाबदार बनतात. त्यामुळे ओबीई ही केवळ शैक्षणिक नव्हे, तर एक सर्वांगीण विकास करणारी प्रणाली आहे. तथापि त्याचं सखोल ज्ञान प्राध्यापकांना असणं गरजेचं आहे. त्यासाठी महाविद्यालयाच्या अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाने या कार्यशाळेचं आयोजन केलं होतं, अशी माहिती डीन डॉक्टर पी पी बेळगली यांनी दिली. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, executive director doctor Sunil Admothe व प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर पी पी बेळगली यांनी कार्यशाळेचं आयोजन केलं. महाविद्यालयातील प्राध्यापक वर्गानं उपस्थित राहून कार्यशाळेचा लाभ घेतला. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.